वा, भवानी मातेचा मूर्तिरूपी स्वरूप बघा तिथे वर लावलंय मस्त साडी घालून, किती सुंदर भारी दिसलं का. ही संपूर्ण कोकण सृष्टीला किंचित सुद्धा दगाफटका न लावता जर तुम्ही उद्योगधंदे देणार असाल आमच्या कोकणकरांना तर द्या. हे देवरूख याच्यासाठी मला आवडतं की देवरूखमध्ये ना खूप नमन मंडळ आहेत आणि मला नमन खूप आवडतं. मी नमनामध्ये ढोलकीसुद्धा वाजवलेली आहे बऱ्याच वर्षांआधी, त्याच्यानंतर कीबोर्ड वाजवलेला आहे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर पुन्हा एकदा आपण चाललो आहोत माणगाव ते साखरपा, म्हणजेच मुंबई ते साखरपा असा मी प्रवास करतोय कोकणातला. तर आधी मी गेलो होतो होळीसाठी, आता मी चाललो आहे देव घरी येणार आहेत, पालखी घरी येणार आहे त्यासाठी. तर आधीच्या सिरीजला मस्त असा प्रतिसाद दिलात तुम्ही. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवास केला होता खोपोली खालापूर रोडने आणि आपण खोपोली खालापूर पाली निजामपूर मार्गे माणगावला पोचलो आणि वाटेत बराच असा टाइमपास करत आलो. तर हा बायपास रोड आहे इथून म्हसळा श्रीवर्धन दिव्या आगारसाठी. तर जो खड्ड्यांचा पॅच होता तो आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्किप केला, कारण गेल्या सिरीजमध्ये तुम्ही पाहिलं असेल की कोलाड नागोठणे बराच असा खड्ड्यांचा पॅच आहे. तर आता तो आपण स्किप करत चाललो आहोत पुढे आणि याच्यानंतर महाड वगैरेचा मस्त सुंदर सुसाट रस्ता लागणार आहे आपल्याला आणि कशेडी बोगदा, परशुराम घाट, भोस्ते घाट पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आणि याच्यामध्ये आपण शॉर्ट शॉर्टमध्येच जाणार आहोत. तर माणगाव नंतर सुद्धा काही पॅच जो बाकी आहे तर पाहू शकते ते मोठी मशिनरी लावली आहे. तर इथे गोंडपाटं टाकलेत, म्हणजे रस्ता आता फिनिशिंग लेवलला येऊन पोचतोय.
जे मधले मधले पॅच राहिलेले असतील ना ते आता कव्हर करत असतील. तर मंडळी, आधीच्या सिरीजमध्ये ना दुसऱ्या व्हिडिओला मला कमेंट आली होती एक की दादा तुला स्पीड ब्रेकर नाही भेटले का? कारण मी त्या रस्त्याला लिहिलं होतं सुसाट रस्ता ना, तर सुसाट रस्ता महाडपासून सुसाट आहे आणि माणगाव ते महाडमध्ये जो 4-5 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो अजूनही केलेला नाही आहे. आणि जे स्पीड ब्रेकर म्हणताय ना ते आहेत हायवेला, ते माझ्या त्या व्हिडिओमध्ये दिसले नसतील आणि स्पीड ब्रेकर जेव्हा असेल तेव्हा मी कॅमेरा ऑन केला नसेल, पण स्पीड ब्रेकर आहेत, ते भेटलेले आहेत, नाही असं नाही, स्पीड ब्रेकर आहेत. आणखी एक कमेंट आली होती की दादा तू देवरुखमधून नाही गेला, देवरुखवर नाराज आहे का तू? तर देवरुखच्या बायपास रोडने आपण जातो. तर आज मी प्रयत्न करेन की देवरुख जे बस स्टॉप आहे, ST stand, तिथून आपण जाऊ, जरा आतमधून जाऊ. त्याच्यामुळे देवरुखचा ST depot कसा आहे ते सुद्धा आपल्याला दिसेल मस्त, कारण सगळे ST depot आपल्याला दिसतात, फक्त देवरुखचा ST depot दिसत नाही आणि बाकी सगळे कसे आपल्याला वाटेत जाता जाता लागतात. आणि एक महाडचा ST जो डेपो आहे तो सुद्धा आतमधल्या साईडला आहे, तो आपल्याला हायवेला लागत नाही. तर आता आपल्याला इथून MIDC लागेल, महाडची MIDC, त्याच्यानंतर लोटे वगैरेची MIDC लागेल, केमिकलचा वास वगैरे. आणखी एक दुसरा प्रश्न होता की आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, पण आता तुम्ही बघितले असेल का माहीत नाही, जुना व्हिडिओ होता तो, की जी रिफायनरी येणार आहे ती असे जर केमिकल पदार्थ बनवणारी असेल आणि त्याच्यामुळे जर असा वायू, घाण वायू जर निघणार असेल तर मुळीच नको. अशी रिफायनरी येण्यापेक्षा उद्योगधंदे आणा तुम्ही. कोकणामध्ये जर तुम्हाला काय आणायचं आहे तर आपल्या कोकण सृष्टीला ऱ्हास न होता, संपूर्ण कोकण सृष्टीला किंचितसुद्धा दगाफटका न लावता जर तुम्ही उद्योगधंदे देणार असाल आमच्या कोकणकरांना तर द्या, आणि त्याच्यामध्ये जी स्थायिक कोकणी लोकं आहेत त्यांनाच रोजगार द्या. नाहीतर रोजगाराच्या नावाखाली 2 महिने तुम्ही ठेवाल कामावर आणि कमी पगार देऊन तुम्ही त्यांना नको नकोसे हाल करून 2 महिन्यात काढून टाकाल आणि तिकडे भैया बंगाली अशी लोकं तुम्ही भरती कराल. शेवटी कोकणचं पण तोच होऊन जाईल जशी आता मुंबईची परिस्थिती आहे. तर कोकण आपल्याला वाचवायचं आहे आणि असे जेव्हा जेव्हा रिफायनरी प्रकल्प येतील तर ते प्रकल्प काय आहेत आधी समजून घ्यायचं आणि जर ते वाईट असतील तर त्या लोकांना विरोध करून टाकायचा. जे चांगले प्रकल्प असतील ज्याच्यामुळे कोकणवासियांना सुद्धा त्याचा लाभ होईल आणि आपल्या कोकणाला सुद्धा पर्यटनच्या दृष्टीने जो रोजगार निर्मिती करून देईल, तर तसं आपल्याला आणायचं आहे.
म्हणजे आपल्या एक सबस्क्रायबरने कमेंट केली होती की जे महाडचे चांगले रस्ते आहेत ते L&T कंपनीद्वारे बनवण्यात आलेले आहेत. तर खरंच खूप सुंदर रस्ते आहेत, खूप सुंदर. म्हणजे व्हायब्रेशन कमी आहे ॲज कम्पेअर टू पळस्पे ते नागोठणे जो रस्ता आहे, पेण नागोठणे, याला व्हायब्रेशन खूपच कमी आहेत, म्हणजे एकदम सुसाट म्हणू शकता तुम्ही. तर इथे आहेत मस्त अशी गांधारपाले लेणी. पावसाळ्यात नक्की येऊ व्हिजिट करायला, आता उन्हाच्या ह्याच्यात नको. चला पोलादपूरचा डेपो बघूया. तर आज थोडं पोलादपूरच्या डेपोवर नजर मारूया, नाही तर पोलादपूरवाले पण म्हणतील बाबा आमचा डेपो नाही दाखवला. असं काय नाही, कारण त्या रस्त्या म्हणजे तो खालचा बायपास आहे ना, तिथून आपण तर नेहमीच जातो आणि बऱ्याच दिवसांनी आपण वरून नाही गेलोय. बघूया ट्रॅफिक आहे की काय आहे. तिथे बोर्ड लावलाय बघा, राईटला गेलात की महाड आणि इथून महाबळेश्वर, हा बरोबर महाबळेश्वर प्रतापगड लेफ्टला जातो, तो सुद्धा रस्ता आपल्याला वरून दिसेल, खालून दिसला नसता. तर आपल्या डाव्या बाजूला आहे हा संपूर्ण पोलादपूरचा डेपो आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा मस्त असा पुतळा लावलेला आहे. क्या बात. आणि हा रस्ता जो मंडळी खाली जातो ना तो प्रतापगडाकडे जातो. इथून अंदाजे 25 किलोमीटरवर आहे प्रतापगड आणि इथे पेट्रोल पंपसुद्धा आहे, पोलीस चौकीसुद्धा जवळ आहे, काय इन केस काय झालं तर. तर हा रस्ता खालून इथे जॉईंट होतो. तर वरून आलात तर तुम्ही प्रतापगड जाऊ शकता, महाबळेश्वर जाऊ शकता आणि महाबळेश्वर तुम्ही पुण्याच्या रस्त्याने सुद्धा जाऊ शकता.
मंडळी, खेडच्या भरणे नाक्यानंतर अवघ्या 2 किलोमीटरवर आहे खेड रेल्वे स्टेशन आणि इथे खाली गेलात तर इथून रस्ता जातो खेड रेल्वे स्टेशनला. तर अगदी एक 5-10 मिनटावरच आहे. वरून सुद्धा हायवेवरून दिसतं आपल्याला खेड आणि गजबजलेलं असं हे खेड रेल्वे स्टेशन. बरेच लोक इथे उतरतात आणि बरेच आपले सबस्क्रायबरसुद्धा आहेत खेडमधल्या. तर ट्रेन लागली आहे कुठले तरी, 3:15 झाले. आयला मुंबईला जायला गर्दी किती आहे, बाप रे. तर या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करतोय की परशुराम घाटाने जाताना परशुरामाचं मंदिर तुम्हाला दाखवायला, कारण बराच वेळा गेलोय पण मंदिर आपण परशुरामाचं बघितलं नाही. तर अन्वी पण सोबत आहे, तर तिचं पण दर्शन होईल. आणि तिथेच आपले एक सबस्क्रायबर राहतात योगेश करून, तर व्हिडिओ बघत असाल तर गाठभेट झाली तर चांगली गोष्ट आहे, नाही झाली तर राग मानू नका. त्यांना आता त्यांना मेसेज करू कसा की मी पोचतोय करून. तर मंडळी, आपल्या समोर आहे परशुराम मंदिराचा बोर्ड आणि इथून रस्ता दाखवतोय. तर आपण जाऊया, पहिल्यांदाच चाललोय मी. बघूया मंदिर चालू आहे की बंद आहे. बंद असेल तर दुरून दर्शन घेऊया. वा, भवानी मातेचा मूर्तिरूपी स्वरूप बघा तिथे वर लावलंय मस्त साडी घालून, किती सुंदर भारी दिसलं का. जय भवानी. तर या तुम्हाला गावातून यायचंय मंदिरासाठी. सुंदर सुंदर घर आहेत आणि इतकी लागून लागून घर आहेत, खूप छान वाटतं. बापरे, इतके आत आहे मंदिर, परशुराम मंदिर. तर आतापर्यंत 2 किलोमीटर झालेत मेन हायवेपासून. इथे बोर्ड लावला आहे, त्यामुळे तुम्ही चुकण्याची शक्यता कमी आहे.
परशुराम मंदिर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूणमधील एका घाटमाथ्यावर स्थित आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील विष्णूच्या 6व्या अवताराचे आहे. यालाच श्री क्षेत्र परशुराम म्हणूनही ओळखले जाते.
हे मंदिर सुमारे 400 वर्ष जुने असून श्री भगवान परशुरामाचे अजूनही इथे वास्तव्य आहे. असे मानले जाते की भगवान परशुराम सूर्योदयाच्या वेळी हिमालयाकडे तपश्चर्येसाठी निघतात आणि सूर्यास्ताच्या वेळी मंदिरात आराम करण्यासाठी परत येतात. या मंदिरामध्ये प्रामुख्याने अक्षय तृतीया, रामनवमी आणि महाशिवरात्री हे सण साजरे केले जातात. आणि मुख्य म्हणजे हे मंदिर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. त्यांनी राज्याभिषेकापूर्वी 1661 मध्ये या मंदिराला भेट दिली होती.
तर मंडळी, मी आलेलो आहे परशुराम घाटातील श्री परशुराम मंदिर येथे आणि हे मंदिर 400 वर्ष जुनं आहे आणि ज्यांनी आपल्या कोकणाचा उद्धार केला त्यांचंच हे मंदिर आहे. तर हे मंदिर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे आणि या मंदिरामध्ये जास्त काही व्हिडिओ फोटो अलाउड नाही आहे, त्यामुळे जितकं काय दाखवता आलं ते दाखवलेलं आहे. आणि जर तुम्ही या परशुराम घाटातून जात असाल तर केव्हा ना केव्हा या मंदिराचं दर्शन नक्की घ्या. असं परशुराम देवाचं दर्शन झालं, ज्यांनी आपल्या कोकणभूमीचा उद्धार केला त्यांचं साक्षात आज दर्शन करायला मिळालं तर खऱ्या अर्थाने एका कोकणवासी कसा धन्य होतो, तर मला तसं फिलिंग येतं आहे आणि अजून पॉझिटिव्ह वाटतं आहे. तर या राईडमध्ये सुद्धा काहीतरी सुंदर असं आपल्याला पाहायला मिळालं, तुम्हाला दाखवायला मिळालं. That is the difference. मस्त वाटतंय. तर परशुराम घाटापासून हे मंदिर 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता आपण निघूया, आपला पुढचा प्रवास करूया. आणि इथे आतमध्ये येताना किती सुंदर असं गाव आहे यार, किती घरं जवळजवळ आहेत. तर इथे पोलीस उभे आहेत आणि या मंडळींनी आहे ना हेल्मेट नाही घातले, तर ती परत जातात वाटतं. कुठला मोठा ट्रक आला ना तर त्याचा आडोसा घेणार आणि जाणार मग, असं आहे ते. <laughs> क्या बात. तर आता आपण संगमेश्वरच्या अलीकडचा एक छोटासा घाट उतरतोय. इतके वेळा मी इथून आलो, पण या घाटाचं साला मला नाव नाही माहिती.
हेल्मेटचे गेले.
हां
सगळेच बिना हेल्मेटचे गेले.
हां, अरे ते पोलीस मोठ्या ट्रकला जास्त थांबवतात. जर ट्रकवाला नाही भेटला तर बाईकवाल्याला पकडणार असा. आता बाईकवाले काय करणार, असा मोठ्या ट्रकचा सहारा घेणार आणि आडोशाला लेफ्ट राईट करून <laughs> निघून जाणार. अशी गंमत असते ती. सो मंडळी, फायनली आपण पोचलो आहे संगमेश्वरला. संगमेश्वर डेपो इथे बाजूलाच आहे. पण आता आपण चाललो आहेत, माझी बहीण श्वेता, तिचे सासरे, तिचं सासर इकडेच आहे संगमेश्वरमध्ये. तर तिच्या सासऱ्यांचं इथे लेडीज म्हणजे टेलर आहेत ते, लेडीज टेलर. तर म्हटलं जाता जाता त्यांना भेटून जाऊ, कारण अन्वीसुद्धा आहे सोबत. तर मग
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
नाही नाही, ॲक्च्युली आता पालखी येईल ना घरी, त्यासाठी.
तिथे बघितलं तुम्हाला, तिथे मी आलो होतो बाहेर, तिथून म्हटलं आत याल तिथे.
अच्छा अच्छा, तिकडून आहे का रस्ता?
तिथून पण आहे, इथून पण आत जाता इथे.
तर पटकन भेटून निघालो आपण. धावती भेट म्हणतात, धावती भेट. तर आता अजून 40 ते 50 मिनटं लागणार आपल्याला आपल्या घरी पोचायला. म्हटलं काळोखाच्या आधी पोचून जाऊया ना. तर मंडळी, संगमेश्वर नंतर तुम्ही जेव्हा देवरुख साखरप्याला जाता देवरुख मार्गे, तर देवरुखमधून ना एक बायपास रोड जातो. तर मी प्रत्येक वेळी त्याच रोडने जातो. इथून तुम्ही राईट मारलात ना तर डायरेक्ट तुम्ही साखरपा रोडला टच होता. आणि इथून सरळ गेलो की आपल्याला लागतो देवरुख डेपो. तर आज आपण पाहूया या व्हिडिओमध्ये देवरुखचा डेपो. तर किती जण आपले देवरुखमधून व्हिडिओ बघतायत? तर आता मी आहे देवरुखमध्ये आणि देवरुख याच्यासाठी मला आवडतं की देवरुखमध्ये ना खूप नमन मंडळ आहेत आणि मला नमन खूप आवडतं. मी नमनामध्ये ढोलकीसुद्धा वाजवलेली आहे बऱ्याच वर्षांआधी. त्याच्यानंतर कीबोर्ड वाजवलेला आहे. खूप भारी, मला खूप आवडतं नमन. आणि काही श्री सोळजाई देवी नाट्य नमन मंडळ, नंतर केदारलिंग देव नाट्य नमन मंडळ, नंतर सायल्याचं आहे एक नमन. आणि मी भावेशच्या गावी आलो आहे. माझा मित्र भावेश काटवलीमध्ये राहतो, देवरुखमधली काटवली करून. आणि इथला सुद्धा एक रायडर आहे सन्मुख व्लॉग्स करून. तो आत्ताच अयोध्येला जाऊन आला आणि जाण्यापूर्वी त्याने मेसेज केले होते की कसं काय रूट वगैरे, ड्रोन शॉट अलाउड वगैरे आहेत का. तर आपल्याला जेवढं शक्य झालं तेवढं गायडन्स केलं त्याला.
तर सन्मुख व्हिडिओ बघत असशील तर छान ब्लॉग बनवलेस, असंच करत राहा आणि देवरुख असंच इतरांना दाखव, देवरुख, साखरपा, संगमेश्वर, कारण आमचं येणं होत नाही, तुम्ही इथे राहता, मस्त असं एक्सप्लोअर करा 12ही महिने. तर हे पूर्ण आहे देवरुख बाजारपेठच आहे संपूर्ण. आणि भावेशच्या घरी जायला इथून हा लेफ्ट घेऊन जावं लागतं. देवरुख डेपो दाखवतो तुम्हाला, देवरुखचा डेपो. ओ हो हो, काकी सायकल चालवतो, क्या बात आहे. तर आपल्या डाव्या बाजूला आता पुढे देवरुखचा डेपो. हा बघा, हा देवरुखचा डेपो आहे. तर चला देवरुखकर, घेतो तुमच्या गावातून राम राम. अरे होळीच्या पिचकाऱ्या अजून आहेत. हा, आता कोणाला होळी खेळायचे? हा,
पुढच्या होळीसाठी ठेवलं.
पुढच्या होळीसाठी ठेवल्यात. इथे एक हॉटेल नितीन सुद्धा आहे बघ. अरे पण हे बिअर बार आणि रेस्टॉरंट आहे. काय रे देवा. तर फायनली देवरुख सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. मी रस्त्याचे व्हिडिओ नाही दाखवले या व्हिडिओमध्ये जास्त, मेन मेन स्पॉट जे बघितले नव्हते आपण ते या व्हिडिओमध्ये कव्हर केले, कारण सेम सेम होणार त्यासाठी. आणि इथले रस्ते माहिती आहेत मला, कारण मी येऊन गेलो आहे, त्याच्यामुळे आपण कॉन्फिडेंटली गाडी चालवतो विदाऊट मॅप. देवरुख झालं, खेड झालं, दापोली झालं, पोलादपूरला नाही गेलो आहे, फक्त पोलादपूरमध्ये महाबळेश्वर साईडला त्या साईडला गेलो आहे, जिथे प्रतापगड वगैरे आहे. आपण प्रतापगडचा पण व्हिडिओ बनवला आहे. ओ हो क्रिकेटर, ओ स्पीड ब्रेकर, अय्यो. साखरपा बाजारपेठेत तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आता इथून आपल्याला घरी न्यायचं दूध आणि घड्याळातला सेल संपलाय, तो सेल न्यायचा आहे. तर आपण पुन्हा सुखरूप आलेलो आहोत आपल्या मंदिराच्या इथे. तर फायनली सकाळी 7:30 वाजता चालू केलेला प्रवास आता 7 वाजून 5 मिनटं झालेत, म्हणजे 7 वाजले पकडूया. 11.5 तास लागले आपल्याला.
अरे इथून जायचं होतं ना वरती.
आणि त्याच्यामध्ये ड्रोन उडवणे, नाश्ता करणे, जेवणे याच्यात थोडा वेळ गेला.
तर फायनली आजचा प्रवास आपला संपलेला आहे.
हे फायनली आपण पोहोचलो.
तर आता गाडी इथेच लावायची आपल्याला.
नमस्कार.
नमस्कार पाष्टे.
Welcome. English येत नाही तर थोडं वाक्य दिलं.
काय म्हणता?
नाही चाललं.
हो अक्का नमस्कार. हो हो.